नमस्कार मंडळी, आज आपण कांद्याची पातीची भाजी बनवत आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे आणि थोडी वेगळी आहे. आमच्याकडे अशी पातळ भाजी बनवली जाते, कोरडीसुद्धा बनवतो पण पातळसुद्धा अशा पद्धतीने बनवतात. तर त्याच्यासाठी मी कढई गरम केली, त्यामध्ये तेल गरम केले, त्यामध्ये आवश्यकतेनुसार जिरे मोहरीची फोडणी दिली, त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तोसुद्धा मऊसर शिजवून घेतला, त्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकलं, कढीपत्त्याची पानं टाकली. छान खमंग फोडणी झाली की त्यामध्ये आपण भाजी किती बनवतो त्या अंदाजानुसार हळद, तिखट हे मसाले टाकायचे आणि एक मिनिटभर परतवून घ्यायचं आणि आपण स्वच्छ धुतलेली आणि चिरून घेतलेली कांद्याची पात यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं. पूर्ण भाजीसाठी जेवढं मीठ लागेल तेवढं तुम्ही अंदाजाने यामध्ये मीठ टाकू शकता. मीठ टाकल्यानंतर पुन्हा परतवून घ्यायचं आणि झाकण लावून आहे ना 10 ते 12 मिनटं भाजी छान शिजू द्यायची. जवळपास 60 ते 70% भाजी शिजू द्यायची, म्हणजे ती पाणचट लागत नाही. अशी तेलावरती छान अशी भाजी परतवून घ्यायची आणि शिजवून घ्यायची, म्हणजे छान अशी टेस्ट लागते. तर अशा छान असं वाफा काढून घ्यायच्या त्याच्या 2 ते 3 आणि एका साईडला आपण गरम पाणी करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की ती भाजी आपण कढईमध्ये टाकली होती आणि आता ती केवढीशी झालेली आहे, तर ती आटते. तर आता आपण गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. आपल्याला भाजी किती पातळ बनवायची, म्हणजे भाकरीबरोबर खायची तर पातळ बनवू शकतात भाजी जास्त. तर इथे आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, कारण की अजून भाजी शिजायची आहे, 60 ते 70%च शिजलेली आहे. तर ती पूर्ण शिजण्यासाठी आवश्यक तेवढं पाणी टाकायचं. आणि आपण सुरुवातीला ना शेंगदाणे भाजून घेतले होते, त्याची आपण पाणी टाकून पेस्ट बनवून घेतली होती. आता ती आपल्याला भाजी किती दाटसर हवी आहे ना त्यानुसार तुम्ही ही पेस्ट टाकू शकता. तर इथे मी 2 ते 3 टेबलस्पून टाकलेली आहे. आवश्यकतेनुसार अजूनही तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता छान अशी ढवळून घ्यायची भाजी आणि ना अशी व्यवस्थित उकळू द्यायची. अर्धवट झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित उकळू द्यायची, भाजी शिजू द्यायची. तर अर्धवट झाकण्याचं काय कारण आहे की ना तेल उडून जात नाही, असं व्यवस्थित राहतं. नाही तर पूर्ण झाकण ठेवलं ना तर तेल पूर्ण वाफेवर उडून जातं. तर अशा पद्धतीने आपण आहे ना छान अशी भाजी उकळून घ्यायची, त्याला छान तरी येते आणि भाजीचा कलरही बघा तर छान चेंज झालेला आहे. ही भाजी ना भाकरीबरोबर, ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. अगदी चुरून तुम्ही खाऊ शकतात भाकरी, मस्त छान असं गावरान अशी भाजी तयार होते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. भाजी सेटल झाल्यानंतर बघा, सेट झाल्यानंतर छान अशी तरी पण येते आणि दाटसरसुद्धा होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली बद्दल नक्की कमेंट करा आणि तुम्ही याआधी अशी भाजी ट्राय केली असेल तर नक्की सांगू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करू शकतात.